बीड जिल्ह्यातील काही तालुक्यात जोरदार गारपीट झाली. अडवणी तालुक्यातील चिंचवडमध्ये आणि धारूर तालुक्यातील आंबेवडगाव, धनुकवाडसह लगतच्या गावात तब्बल दोन तास मुसळधार पाऊस आणि गारपीट झाली. भर उन्हाळ्यात अवकाळी पावसामुळे ओढ्यांना पाणी आलं. गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मात्र प्रचंड नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, लोहारा तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. गारपिटीनं फळबागांचं मोठं नुकसान झालंय. त्यात नाईचाकूर इथल्या गुणवंत पवार यांच्या चार एकर पपईच्या बागेचं नुकसान झालंय. तसंच इतर पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं पंचनामे करून मदतीची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जालना जिल्ह्यातही अवकाळी पावसासह गारपीट झाली आहे. जिल्ह्यातील भोकरदन, जाफराबाद तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली, तर काही भागात रिमझिम पाऊस झाला. अचानक आलेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांची चांगलीच धांदल उडाली. पाऊस आणि गारपिटीमुळे आंबा, कांद्याचं नुकसान झालंय.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जालना जिल्ह्यात अवकाळी पावसासह गारपीट झाली. जिल्ह्यातील भोकरदन, जाफराबाद या तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली, तर काही भागात रिमझिम पाऊस झाला. अचानक झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांची चांगलीच धांदल उडाली. पाऊस आणि गारपिटीमुळे आंबा आणि कांद्याचं नुकसान झालं. लातूर जिल्ह्यात तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली. लातूर शहरासह जिल्ह्यातील औसा, किल्लारी, निलंगा आणि उदगीरचं काही भागात जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. या वादळी वाऱ्यांमुळे आणि पावसामुळे आंब्याचं मोठं नुकसान झालंय. तसंच निलंगा तालुक्यातील कासार शिरशी भागाशी भागातील जोरदार वाऱ्यामुळे काही घरांचे पत्रे उडाले. लातूरच्या जळकोट तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्याचा फटका आंब्याच्या बागांना बसलाय. पावसामुळे मोठ्या प्रमाणात फळगळ झाली आहे. काही भागामध्ये काही दिवसांवर आंबा परिपक्व होणार होता, मात्र अचानक आलेल्या पावसानं शेतकऱ्याच्या स्वप्नावर पाणी फिरलं. वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर शिवारात जोरदार पावसासह गारपीटही झाली आहे. गारांच्या तडाख्यानं टरबूज, डांगर तसंच इतर फळं, भाजीपाला, उन्हाळ पिकांचं नुकसान झालं. या आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचा लाखोंचा खर्च पाण्यात गेलाय. मराठवाड्यानंतर विदर्भाला पावसानं झोडपून काढलंय. सलग दुसऱ्या दिवशी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस सुरू आहे. हवामान विभागाकडून चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलाय. पूर्व आणि पश्चिम विदर्भातील उर्वरित जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट दिलाय.